द्वेष निर्माण करा पोस्ट पाठवल्या त्यांना अगोदर ताब्यात घ्यायला पाहिजे होतं. आता जे सकाळी 4 लोकांना मराठा तरुणांना ताब्यात घेतलंय ते सुद्धा चुकीची गोष्ट आहे, ते ताब्यात त्यांना घ्यायला नव्हतं पाहिजे. आणि यातून फक्त वातावरण तापवायचं काम पोलिसांना हाताशी धरून गृहमंत्री फडणवीस करत आहेत. अनुचित प्रकार घडला तर त्याला पुन्हा सांगतो की फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील. इथल्या एकाही माणसाला धक्का लागला किंवा इथल्या मालमत्तेला काही धक्का लागला तरी त्याला देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील, दुसरं कुणी जबाबदार असणार नाही. त्यांचा जो काही पोलीस प्रशासन त्यांनी पाळलेले काही लोक असतील पोलीस प्रशासनामधले किंवा ठेवलेले लोक असतील ते याला जबाबदार असतील. गावातल्या सर्व लोकांना, नागरिकांना, तालुक्यातल्या नागरिकांना मी या व्हिडिओद्वारे आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण शांतता पाळूया. नितेश राणे हा ते माझ्या वडिलांच्या भाषेमध्ये म्हणजे तुम्ही जर सकाळी स्नान करून, आंघोळ करून, स्वच्छ पांढरे शुभ्र कपडे परिधान करून गावात गेला आणि एखादा डुक्कर गटरातला तुमच्या शेजारी आला, येतो रस्त्याने एखादा डुक्कर येतो आडवा आणि तो गटरातून किंवा मैल्यातून उठून तुमच्या शेजारी येऊन उभा राहिला आणि त्याने अंग फडफडलं तर ती घाण तुमच्या अंगावर उडणार. त्याला म्हणजे तुम्हाला जरा राग येऊ शकतो. पण तुम्ही राग आल्यावर असं नाही केलं पाहिजे की तुम्ही त्या मैल्यात बुडायचं, अंग ते सगळ्या मैल्यानं घाणीनं माखून घ्यायचं आणि त्या डुकरापाशी जाऊन आपलं अंग फडफडायचं, काही गरज नाही. नितेश राणे हा एक मोठा डुक्कर आहे महाराष्ट्रातला, म्हणजे तसा म्हणजे मोठ्या डुकराचं छोटं पिल्लू आहे. त्याच्यामुळं त्याला काय आमच्यातल्या गावातली लोक काय त्याला जाऊन त्याच्यापाशी काय असं काही अनुचित प्रकार करणार नाहीत, त्याला कोण साथ सहकार्य करणार नाही. आणि इंदापूरकरांना डुकरं मारायचा अनुभव चांगला आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता कोण रानडुकरं मारतं, आमच्या भागामध्ये आमचे लोक काही बहुजन समाजातले डुक्कर मारतात.
तर मी त्यांनाही आवाहन करतो लोकांना की डुक्कर काय मारायची गरज नाही, त्याला येऊ द्या जाऊ द्या, प्रतिक्रिया देऊ नका. काय निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव भविष्यामध्ये निश्चित आहे. त्यांची ती काही तळमळ तडफड आहे सगळी, ती निवडणुकीसाठी आहे. त्याला म्हणजे आम्हाला तर आमच्या दृष्टीने तर खूप किरकोळ गोष्ट आहे त्याला त्या डुकराला फटके द्यायची. त्याच्यामुळं पण आता सध्याला निवडणुकीचं वातावरण आहे, त्याला काय फायदा होईल असं काय आम्हाला करायचं नाही. तुमचे जर काय प्रश्न असतील तर आम्हाला विचारा.